डोणगाव ग्रामपंचायतमध्ये सरपंच शिवचरण आखाडे यांच्या प्रयत्नाने शासन मान्य आधार केंद्राचे शुभारंभ करण्यात आले. यावेळी आधार केंद्राचे संचालक योगेश बोंद्रे यांनी सरपंच शिवचरण आखाडे यांचे शाल व श्रीफळ देऊन सत्कार केले. सोबतच यावेळेस शिवचरण आखाडे यांच्यासोबत बाजड <clears throat> तसेच उपसरपंच श्याम इंगळे तर सामाजिक कार्यकर्ते हमीद कुरेशी हे उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांचे शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. सोबतच या ठिकाणी गोगाव ग्रामपंचायतचे माजी सरपंच विजय दांदडे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. यावेळेस बऱ्याच दिवसापासून ग्रामपंचायतमधील आधार केंद्र बंद असल्याने शिवचरण आखाडे यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले होते व या निवेदनाचेच फलस्वरूप आज डोणगावमध्ये ग्रामपंचायत या ठिकाणी शासनमान्य आधार केंद्राचे शुभारंभ करण्यात आले. तरी शिवचरण आखाडे म्हणाले की या आधार केंद्राचे गावातील प्रत्येक जनतेने याचा लाभ घ्यावा असे यांनी सांगितले. शब्दवाणी न्यूजसाठी जमील पठाण, डोणगाव.